Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
तुम्ही लाडकी बहीण योजना आणलीत आणि तुम्ही जेवढ्या कन्व्हिन्सिंगली त्या योजनेचा प्रचार करत होतात, लाडका भाऊ म्हणून तुमची प्रतिमा त्यावेळेस तयार झाली आणि तुम्ही ज्या पद्धतीने प्रचार केलात, अनेकांची शंका होती त्या योजनेबद्दल की ती योजना कशी लागू होणार, कशा पद्धतीने होणार, आर्थिक परिणाम त्याचे काय होतील, असे खूप प्रश्न होते. पण तुम्ही मागे लागून ती गोष्ट करून घेतली. तसं त्याचे जे काही त्याच्यावरती टीका बिका झाली ते सगळ्या तुम्ही गोष्टी सहन केल्या. त्यामुळे कुठेतरी असं वाटत होतं की निवडणुकीनंतर पुन्हा तो चान्स एकनाथ शिंदेना मिळेल की काय, पण तसं झालं नाही, कारण भारतीय जनता पार्टीला एकशे सदतीस जागा मिळाल्या. थोडं त्या नंबर गेमचा फरक पडला असं तुम्हाला वाटतं का कुठेतरी?
बघा, आमची युती काय स्वार्थासाठी झालेली नाही, ही बाळासाहेबांनी युती केलेली आहे. नंबर गेमवर आमची युती नाही आहे, आमच्या विचारधारेवर आहे आणि आमची विचारधारा एक आहे.
पण सत्तेसाठी तर नंबर गेम असतात ना.
बाळासाहेबां नाही, नंबर गेम कधी झाला? दोन हजार एकोणीसला. नंबर गेमचं महत्त्व कोणी ओळखलं? दोन हजार एकोणीसला. कशासाठी? खुर्चीसाठी. पण दोन हजार बावीसला सर्वसामान्य माणसाच्या जीवनामधलं किंवा सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार या राज्यात पाहिजे होतं, ते आम्ही आणलं आणि त्या कामाच्या जोरावरच एवढ्या जागा आल्या आणि टीम म्हणून आम्ही काम केलं. कोण मुख्यमंत्री कोण उपमुख्यमंत्री यापेक्षा सर्वसामान्य माणूस आणि राज्याचा विकास आम्हाला महत्त्वाचा आहे. त्यामुळे युती आमची जी आहे ही स्वार्थासाठी झालेली नाही. बाळासाहेबांनी आणि त्या काळात प्रमोद महाजन असतील का जे बीजेपीचे नेते असतील यांनी एका विचारधारेवर आधारित युती केलेली आहे.
तरी सुद्धा जर तुमच्या हातात राज्याच्या नाड्या आल्या असत्या
आणि लाडकी बहीण योजना किती विरोध केला विरोधकांनी, म्हणाले होणारच नाही, पैसेच देणार नाहीत, हे फसवणार आहेत. पण लाडकी बहीण योजना जी आम्ही केली ती योजना अंमलात पण आणली, पैसे पण त्याच्यामध्ये गेले, आज सुरू आहेत. आणि ठीक आहे, थोडी काटकसर करावी लागते, पण मी म्हणालो जर सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो तर का लाडक्या बहिणी ज्या जरूरतमंद जे आहेत, गरजू आहेत, ज्यांना एक आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, स्वतःचे पैसे स्वतःच्या हाताने काढण्याची संधी मिळाली. आज महिलांचा मान सन्मान जो आहे, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी महिलांचा मान सन्मान केला, सन्मान आत्मसन्मान मिळाला पाहिजे, आत्मनिर्भर झाल्या पाहिजे. त्या ठिकाणी नवीन संसद भवनामध्ये महिलांसाठी मोठे निर्णय घेतले. काय प्रॉब्लेम काय? हे सर्व जे आहे लोकांचंच आहे ना. मग लोकांसाठी जर आपल्या सरकारचा पैसा आपण जेव्हा वापरायचा नाही तर कुठं वापरायचा? आणि आम्ही सक्सेस करून दाखवली.
तरी सुद्धा तुम्हाला असं कुठे वाटतं का की माझ्या हातात नाड्या असतात तर या माझ्या योजना ज्या मी दोन अडीच वर्षामध्ये लागू केल्या होत्या दोन हजार बावीस नंतर, त्या मी अजून जलद गतीने केल्या असत्या किंवा ही गोष्ट अशी आहे की ज्याच्यासाठी मला ओळखलं जावं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून.
महाराष्ट्र ओळखतं ना, आता मला काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपेक्षा या राज्यातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून मला ओळख मिळाली, ती सगळ्यात मोठी आहे.
ही योजना बंद होणार नाही हे तुम्ही आज ग्वाही देताय,
बिलकुल योजना बंद होणार नाही, नाही, नाही.
कारण अनेक मंत्री म्हणतात की आम्हाला आमच्या डिपार्टमेंटला पैसे मिळत नाहीत, आम्हाला शिवभोजन थाळी वाटता येत नाही, आम्हाला अजून काही करता येत नाही.
अरे
अनेक कुरबुरी त्याच्याबद्दल आहेत. पण आता विरोधकांच्या आणि आता सत्ताधाऱ्यांच्या कुरबुरी.
जी योज जी योजना सुरू झाली ती बंद होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही होणार नाही बंद, बंद होणार नाही मी किती वेळा म्हटलंय, जाहीरपणे म्हणतो. आणि ज्या योजनांची घोषणा आम्ही केलेल्या आहेत त्या पण टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेकवालं सरकार आमचं नाही. एकदा माहिती आहे काँग्रेसचं सरकार होतं, लाईट बिल आम्ही माफ करतो आणि लाईट बिल हा तेव्हा मला आठवत तर, आणि सरकार आल्यावर लाईट बिल चालू झाली.
दोन हजार चार दोन हजार चार.
असं आमचं नाही. लाईट बिल जे साडेसात एच पी पर्यंतचे जे मोटर्स आहेत, पंपानी शेती करतात, त्यांचं देवेंद्रजींकडे ऊर्जा खातं होतं, ते बंद केलं त्यांचं बिल. आता तर आणखी दहा टक्के बिल कमी करतोय. म्हणजे ज्या ज्या आम्ही योजना जाहीर केलेल्या आहेत महायुतीने, त्या टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार.